स्थानिक ग्रामस्थांनी ठळक वार्ताला पहाटेच फोन केला असता ठळक वार्ताने जागेवर जाऊन केलेला हा ग्राउंड रिपोर्ट. नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. देशात सर्वत्र होळीसोबतच पवित्र रमजानचा महिना सुरू आहे, परंतु याच पवित्र महिन्यात वांगणीच्या गोरेगावात माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली. दिवस होता 24 मार्चचा, वेळ रात्रीची 9:30 वाजता. गोरेगावमध्ये एक 9 वर्षीय इबादत बुबेरे नावाचा मुलगा बेपत्ता होतो आणि गावात एकच खळबळ माजते. पोलीस तक्रार केल्यानंतर सलमान मौलवी नावाच्या एका इस्माने इबादची अपहरण करून निगरून हत्या केल्याचे उघडकीस येते. यानंतर गावात संतापजनक वातावरण पसरते. बदलापूर ग्रामीण पोलिसांनी अवघ्या काही तासातच आरोपी सलमान मौलवीला अटक केली. आरोपीला अटक देखील झाली आणि फाशी देखील होईल, परंतु गेलेल्या जीवाचं काय असा प्रश्न ग्रामस्थ यावेळी उपस्थित करतायत. यावेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला असता गावकऱ्यांनी आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली आहे. पुढील तपास बदलापूर ग्रामीण पोलीस करत असून आरोपीला सध्या पोलिसांनी अटक केली आहे. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, वांगणी. एकीकडे देश होळी सण उत्सव साजरा करतोय, एकीकडे पवित्र रमजानचा महिना चालू आहे, तेच वांगणीच्या गोरेगावमध्ये एक अपहरण करून एका लहान मुलाची हत्या करण्यात आली. खरं तर 24 तारखेच्या सुमारास 9:30 वाजता मुलाला किडनॅप केलं आणि आज त्याची हत्या केली. खरं तर मी सध्या उपस्थित आहे गोरेगाव गावामध्ये, जिथे आपण पाहू शकतो की मस्जिदीच्या मागेच या मुलाची जी आहे ती हत्या करण्यात आलेली आहे. मोठ्या संख्येने इथे गावकरी जे आहेत ते जमा झालेले आहेत. खरं तर ही हत्या गावातल्याच एका मौलवीने केल्याचा आरोप जो आहे तो इथले स्थानिक करतात. आपण स्थानिकांकडून प्रतिक्रिया जाणून घेऊयात की कशा प्रकारे ही हत्या झाली आणि नेमकं काय आहे प्रकरण. नाव काय दादा तुमचं?
अक्रम बुबेरे, सरपंच, गोरेगाव.
काय नेमकी घटना आणि काय सांगाल या घटनेविषयी?
घटना अशी होती की तरावी चालू होते, नमाजसाठी आम्ही समजी गेलो होतो तिकडे आणि 9, 9:30 वाजताना तो पोरगा गेला. आम्ही समजलो गावात कुठे असेल, तर त्यांना फिरवतीचा फोन आला त्यांच्या घरातून पोराचा का 25 लाख रुपये द्या, तुमचा पोरगा आमच्याकडे आहे बोलते. तर त्यांना असं वाटला का कोण कॉल केला असेल. तर त्याच्यानंतर मग ती लोक तिथे त्यांनी सगळं सांगितलं इथे खालती येऊन ना, ते लोक जमा झाली का आम्ही समजलं दुसरा कोणी पळून नेलं असेल. रोडच्यावर खेळत होता ना तो रोडजवळ, तर आम्ही समजलं कोणी दुसरं कोणी नेलं असेल. तिथे आम्ही कमीत कमी तुम्हाला 3 ते 4 तास शोधला त्यांना पुढे जागेवर, लेकिन तो काय भेटला नाही. लेकिन पोलीस कर्मचारी आले, समजे क्राईम ब्रांचवाला आले, त्याने आम्हाला सहकार्य केला आणि त्याने आम्हाला हा दाखवून दिला, मतलब त्यांनी लोकेशन काढला न ट्रेस केला तो याच्यावर आपला फोन, तर त्यांचा हा लोकेशन भेटला इथे मौलवीच्या इथे. तो सफवान मौलवी त्यांनी त्यांच्या घरावर समजून त्याला मारून टाकला.
पैशांसाठी हे केलं की पूर्व वैमनस्य, पण काय नेमकं प्रकरण?
पैसे त्यांनी मागितले तर मग तर अगदी तोच आहे ना का पैशांसाठी त्यांनी गेला असेल.
मुलाचं वय काय होतं आणि कितवीत होता मुलगा?
9 वर्षाचा होता.
निश्चितच खरं तर 9 वर्षाच्या बालकाची अशा प्रकारे निगरून हत्या करणं काही पैशांसाठी खरं तर हे खूप निंदाजनक आहे. सध्या जर आपण या ठिकाणी पाहिलं तर पोलीस देखील मोठ्या संख्येने उपस्थित आहे आणि पोलिसांनी सध्या आरोपीला अटक केलेली आहे आणि पुढील तपास जो आहे तो सुरू आहे. आपल्यासोबत उपसरपंच आहेत याविषयी अधिक माहितीसाठी. खूप निंदनीय अशी घटना आहे, एका लहान मुलाचा अशा प्रकारे किडनॅप करून हत्या करणं, कशा प्रकारे विश्लेषण कराल या बातमी?
ही तर घटना तर लय दुर्दैवी आहे. म्हणजे मी काय बोलू शकत नाही तोंडाने, कारण मी निघत बघून आले. शवविच्छेदनाला घेतला होता त्याला इथे बदलापूरमध्ये, इथे त्यांनी नाही नकार दिला आणि शवविच्छेदनासाठी त्यांनी जे जे रुग्णालयात पाठवलेला आहे शव. ते मी निघत तिकडनंच आलं आहे. मुलाच्या इथे मार आहे, पूर्ण गला दाबण्यात आला आहे आणि होटावर फटके आहेत त्याच्या.
प्रशासनाकडे काय मागणी कराल, कशा प्रकारे त्याला शिक्षा झाली पाहिजे?
त्याला ते शिक्षा झाली पाहिजे, पण आम्ही तोपर्यंत आम्ही मयत दफन नाही करणार तोपर्यंत जोपर्यंत हा घर तुटत नाही तोपर्यंत.
हा.
एकीकडे
तोपर्यंत आम्ही दफन नाही, जोपर्यंत हा घर तुटत नाही तोपर्यंत आम्ही मयत दफन करणार नाही.
आणि गोरेगावातले ते नाही.
हे गाव आमच्या हा गावकीचा पूर्ण निर्णय आहे, माझा एकट्याचा नाही आहे, अख्ख्या गावकीचा निर्णय आहे.
गाव, हा, बरोबर, गावकीचा निर्णय है.
निश्चितच जर पाहिलं तर एकीकडे रमजानचा पवित्र महिना चालू आहे, प्रत्येक जण आपला रोजा ठेवतोय आणि अशामध्ये एका लहान बालकाची अशा प्रकारे निगरून हत्या होते हे अतिशय निंदनीय आहे.
आणि उसका भी बोलना साहब.
जोपर्यंत त्याचं घर तोडण्यात येत नाही तोपर्यंत त्याला दफन करण्यात नाही येणार नाही अशी जी गावकऱ्यांची भूमिका आहे. काही आणखी गावकरी आहेत, क्या बताओगे आज की घटना के बारे में?
हम लोग को उसको गांव में लेने का नहीं है, गांव से बाहर रखने का, इधर आने का नहीं मांगता हो.
पोलिसांनी सध्या अटक केली आरोपीला, मग पोलीस पुढचा तपास करतील.
अटक केलेले आहेत आरोपींना. आता काय तक्रार करतील काय माहिती.
निश्चितच खरं तर स्थानिकांची अशी मागणी आहे की याला गावात घेताच कामा नये.
आमची मागणी अशी आहे का हे जे आहे त्यांना गावात ठेवायचे नाही. जे तीन कुटुंब आहे ते तिन्ही कुटुंब गावातून बाहेर काढायचे.
सध्या वातावरण जर आपण पाहिलं या ठिकाणी थोडंसं तणावपूर्ण पाहायला मिळतंय. ते तीन कुटुंब जे आहेत त्या तीन कुटुंबांना गावात राहू देणार नाही अशी जी मागणी आहे ती स्थानिकांनी केली. आता पुढील तपास यामध्ये कशा प्रकारे होतोय हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.